नमस्कार, मी Gitanjali Kekre, group of media चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
कोडोली येथील अमृतशांती व्हेटकेअर कंपनीचा उद्घाटन शुभारंभ मोठ्या उत्साहात संपन्न. जनावरांच्या आरोग्य सुधारण्यासाठी पूरक आहाराची निर्मिती. दुधाळ जनावरांच्या आरोग्यासाठी उपयुक्त पूरक आहार आणि प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी नवीनच उत्पादन सुरू केलेल्या कोडोली तालुका पन्हाळा येथील अमृतशांती व्हेटकेअर या कंपनीचा उद्घाटन शुभारंभ रसायन व खत मंत्रालय महामंडळ, भारत सरकार संचालक व पंचायत राज व ग्रामविकास विभाग, पश्चिम महाराष्ट्र भाजपाचे प्रमुख माननीय संजयदादा पाटील यांच्या हस्ते संपन्न झाला. शांती मेडिकल व श्रुती एजन्सीज परिवारातर्फे पशुवैद्यकीय क्षेत्रात अमृतशांती व्हेटकेअर कंपनीच्या माध्यमातून प्रकाश सातोबा जाधव, प्रशांत प्रकाश जाधव व योगेश प्रकाश जाधव यांनी नवे पाऊल टाकले असून अमृत पान्हा चूर्ण, अमृत मिल्क प्लस चूर्ण दुधातील फॅट व दूधवाढीसाठी तसेच हिट गेन फर्टीपॅक अशी वेगवेगळी उत्पादने जनावरांच्या उत्तम आरोग्यासाठी व रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी निर्माण केली आहे. पंचायत राज व ग्रामविकास विभाग भाजपा कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष हेमंत बापू पाटील, उपाध्यक्ष संजय सूर्यकांत सावंत, गुरुवर्य कृष्णराव यशवंत कोडक, पशुसंवर्धनचे माजी सहाय्यक आयुक्त डॉक्टर सुभाष रामचंद्र कुलकर्णी, केफिल पॅकचे प्रोफेसर कमलाकर कालेकर, एंडफिसचे माजी उपाध्यक्ष प्रोफेसर अशोक काप्रतवार, डॉक्टर शशिकांत महादेव आंबोळे, माजी पोलीस उपनिरीक्षक वसंतराव बागल यांच्या उपस्थितीत अमृतशांती व्हेटकेअर या कंपनीचा उद्घाटन शुभारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी राजकुमार जाधव, डेप्युटी सरपंच प्रवीण जाधव भैया, शांती वैद्यकीय व श्रुती एजन्सीज परिवाराच्या सौ जयश्री प्रकाश जाधव, सौ सुनीता जाधव, श्रीमती उज्ज्वला भीमराव पाटील, सौ अर्चना प्रशांत जाधव, सौ प्रतीक्षा योगेश जाधव, कुमारी दीपाली भीमराव पाटील यांनी उपस्थितांचे स्वागत करून आभार मानले. ग्रुप ऑफ मीडियासाठी गीतांजली केकरे, वारणा, कोडोली.
शांती व्हेटकेअर हा कोडोली, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूरमधला एक गावाकडच्या ठिकाणी तयार बनवलेला एक चांगला प्रोजेक्ट आहे. यामध्ये जनावरांसाठी औषध आणि न्यूट्रियंट्स बनवले जातात. ह्या औषध आणि न्यूट्रियंट्समध्ये त्याचा उपयोग जनावरांची प्रजनन क्षमता वाढवण्यासाठी होतो. त्याबरोबरच त्यामध्ये याचे न्यूट्रियंट्स जे आहेत त्याची बायोअवेलेबिलिटी ही खूप छान आहे. म्हणजे ते पचनासाठी किंवा त्याचा उपयोग ताबडतोब होण्यासाठी मदत करणारे त्यामध्ये रसायने आहेत. ह्याच्यामध्ये ह्या औषधामध्ये गाई गाईच्या, म्हशीच्या किंवा बाकी प्राण्यांच्या दूध उत्पादन क्षमतेमध्ये खूपच चांगली वाढ होते. हे पूर्णपणे देशी बनावटीचे असून याचा उपयोग अतिशय चांगला होणार आहे. याची किंमतसुद्धा माफक दरात ठेवलेली आहे आणि शेतकऱ्याचा मित्र म्हणून अमृत शांती व्हेटकेअर हे काम करत आहे. धन्यवाद.
GROUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.